महायुती सरकारमधील कलंकित आणि भ्रष्ट मंत्र्यांच्या हकालपट्टीसाठी शिवसेना म्हणजेच ठाकरे गट रस्त्यावर उतरला. दादर शिवाजी पार्क येथे जोरदार घोषणाबाजीसह या आंदोलनाला सुरुवात झाली. पक्षप्रमुख उद्धव ठाकरे यांनी सभेतून सरकारवर प्रखर टीका केली आहे. जनतेशी विश्वासघात करणाऱ्या मंत्र्यांना तात्काळ पदावरून दूर करण्याची मागणी सुद्धा केली आहे. ठाकरे गटानं राज्यव्यापी आंदोलनाची हाक दिली असून मालाड विधानसभा निरीक्षक तसेच समाजसेवक संजय सुतार यांनी जागृतशी बोलताना सांगितलं की देशात मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार वाढलाय. महायुती सरकारकडून पैशाचा आमिष दाखवून विकत घेण्याचा प्रयत्न केला जातोय, पण आम्ही विकले जाणार नाही. सदैव उद्धव ठाकरे यांच्या सोबत आहोत. या सरकारचा खरा चेहरा जनतेसमोर घेऊन जाऊ असं यावेळी त्यांनी म्हटलेलं आहे.
आपण बघता आमचे पक्षप्रमुख किंवा अनिल परब बोला, सगळ्यांनी जे आंदोलन केलं या महाराष्ट्रामध्ये काय चाललं आहे सगळं बघता. मध्यंतरी बघितलं तुम्ही, दिल्लीला साहेब गेले तिथे पण विषय झाला, राहुल गांधी पण विषय घेतात आणि या सगळ्या लोकांना जरा पण त्यांना काय फरक पडत नाही एवढं सगळं होऊन. त्यासाठी साहेबांनी आज आंदोलन घेतलं, आम्ही सगळे आंदोलनाला आलो आणि पक्षप्रमुख त्यांनी सगळ्यांना सांगितलेलं आहे काय करायचं. या पद्धतीने आम्ही सातत्य हे काय ना काय करत असणार, आंदोलन आमचं चालत राहील. तुम्ही बघत आहात आपण हे सगळ्याकडे पोचवतो आणि हे पोचलं पाहिजे. काय चाललंय तरी काय महाराष्ट्रामध्ये ह्या लोकांना समजायला पाहिजे आणि ही आपली जबाबदारी आहे. माझ्या वॉर्डमध्ये, माझ्या एरियामध्ये मी सगळ्यांना सांगायला पाहिजे, लोकांच्या नजरेत आलं पाहिजे. हे साहेबांनी सांगितले, आता दहीहंडी आहे, गणपती आहे, दसरा आहे, नवरात्र आहे, या सगळ्या याच्यामध्ये माध्यमातून प्रत्येक प्रत्येक म्हणजे बोलतो ना आपण सलूनवाल्यापासून फेरीवाल्यापासून तर सगळ्यांकडे हे पोचलं पाहिजे आणि हे लोकांना माहिती पाहिजे. हे तुम्ही बघता हे सगळं चाललेलं आहे आणि त्याला आमिष दाखवून हे सगळं. आणि आज बघता तुम्ही, आज उपरा उपराष्ट्रपती उपपंतप्रधान त्यांना पण बघता सगळ्यांना हे सगळे विषय हे वन मॅन शो म्हणजे बोलतो ना, जे करा तुम्ही आम्ही आहोत या उद्देशाने चाललेलं आहे. एका ठिकाणी पक्ष फोडतात, एका ठिकाणी नगरसेवक फोडतात, हे सगळं चालत राहिलेलं आहे. हे सगळ्यांना आमिष देणारे जी लोकं जाणारी आहेत ते अशीच लोकं थोडं काय भेटलं की जाणारी, आमची लोकं कोण जाणार नाही. पण हे होते चुकीचं होतं.
सभास्थळी मोठ्या संख्येने कार्यकर्ते, पदाधिकारी उपस्थित होते. त्याचबरोबर घोषणाबाजीनं परिसर दणाणून गेलाय.